जय सेवालाल। चाळीसगाव नगर परिषद येथे 4 सप्टेंबरला मोठ्या संख्येने बंजारा समाजाचे तरुण यांनी तालुक्यातील मुख्य ठिकाणी संत सेवालाल महाराज यांचा स्मारक व्हावा यासाठी मुख्य अधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेला आणि म्हणून पुनश्च त्यांना आज महिना झाला, महिन्याच्या नंतरही देखील आपण त्यांना या ठिकाणी वाट बघत होतो की आपल्या स्मारकाविषयी या ठिकाणी काही त्या लोकांनी भूमिका घेतली आहे का, परंतु आजवर आमच्याशी कोणत्याही प्रकारचा याविषयी संपर्क झालेला नाही आणि आम्हाला कुठेतरी आता असं वाटायला लागलंय की या ठिकाणी आपल्या समाजाला न्याय द्यायची भूमिका या लोकांची दिसत नाही आणि म्हणून आम्ही पुनश्च एक वेळा या ठिकाणी येऊन यांना स्मरणपत्र देतो आहोत की आमच्या स्मारकाचा विषय आपण गांभीर्याने घ्यावा, कारण की आमचा स्मारक हा आमच्या समाजासाठी गौरवशाली इतिहासाचा त्या ठिकाणी वारसा जपणार आहे, परंपरा आणि संस्कृती जपणार आहे आणि म्हणून कुठेतरी आमचा समाज या ठिकाणी एकत्र यावा या हेतूने आम्ही या ठिकाणी नगर परिषद येथे मुख्य अधिकारी साहेबांना परत एकदा स्मरणपत्र देत आहोत की संत सेवालाल महाराज यांचा स्मारक आपण ताबडतोब त्या ठिकाणी बनवून द्यावा अशी आम्ही त्यांना मागणी करतोय. आणि येणाऱ्या काळात या स्मरणपत्राच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगू इच्छितो की आमची मागणी जर आपण पूर्ण करत नसाल तर आम्ही मोठ्या संख्येत येऊन या ठिकाणी तीव्र असा आंदोलन करू, उपोषण करू आणि समाजाच्या स्मारकासाठी वाटेल ते सगळं आम्ही करायला तयार आहोत. म्हणून आजही आम्ही शांततेने आपल्याला निवेदन देत आहोत की आपण आमच्या या मागणी नक्कीच लवकरात लवकर पूर्ण कराल. धन्यवाद.